सेवालाल महाराज या यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी भेट देण्यासाठी आणि पूजा अर्चा करण्यासाठी हडपसर विधान मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशजी टिळेकर इथे आलेले आहेत. सर, आज गेल्या वीस वर्षापासून अविरत इथे सेवालाल महाराज यांची जयंती साजरी केली जाते आणि कुठलाही वाद न तं वाद तंटा न होता ही जयंती साजरी केली जाते. काय बोलाल याबद्दल?
मुळामध्ये गेली वीस पंचवीस वर्ष माझ्या या कात्रज कोंढवा परिसरामध्ये माझा बंजारा समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये राहतो आणि ज्याचा उल्लेख आपण केला की या भागामध्ये वीस बावीस वर्ष ही जयंती होते, परंतु वेगळ्या वेगळ्या ठिकाणी कुठेतरी खाजगी ठिकाणी ही जयंती मागच्या काळामध्ये व्हायची. मी आणि माझ्या पक्षाच्या नगरसेवकांनी या ठिकाणी प्रयत्न केले आणि ही कायमस्वरूपीची जागा बंजारा समाज बांधवांना या ठिकाणी देण्यात आली आणि मला आनंद वाटतो की आज सेवालाल महाराजांची दोनशे शहाऐंशी जयंती आहे. ही शहाऐंशीवी जयंती त्यांच्या हक्काच्या जागेमध्ये या ठिकाणी त्यांनी केलेली आहे आणि म्हणून या भागातल्या विकासासाठी ज्या समाजाचं योगदान आहे, ज्यांनी या महाराष्ट्राला एक विकासाची दिशा देण्याचं काम या समाज बांधवांनी केलं, जो खऱ्या अर्थानं वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो तो बंजारा समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या इथे राहतो आणि त्याने प्रामाणिकपणे माझ्यावरती प्रेम केलं, माझ्या एका सामान्य कार्यकर्त्याला नगरसेवक आमदारापर्यंत पोहोचवलं आणि मग माझीसुद्धा जबाबदारी पडते की या समाज बांधवांच्या मागे उभं राहणं. मग त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातल्या अडचणींना मी मागे उभं राहिलो, त्यांच्या स्वप्नातलं घर बांधण्यासाठी जी काय आवश्यक ती मदत करण्याचा प्रयत्न आमच्या कुटुंबाच्या माध्यमातून झाला तोही आम्ही केला. त्यांच्या सुखदुःखामध्ये गेली वीस बावीस वर्ष आम्ही सहभागी होतो आणि आज समाज म्हणून समाजाला सुद्धा एक चांगली जागा देण्याचा योग या माध्यमातून आला. आणि
जागा अण्णा जागा दिलेली आहे आज तुमच्या माध्यमातून, आज तुमच्या प्रयत्नातून ही काही जागा आहे मंदिरासाठी दिलेली दिली दिली गेलेली आहे, पण याला बांधण्यासाठीचा निधी जो आहे तो निधी इथे लागणार आहे, त्यासाठी बंजारा बांधव इथले बंजारा बांधव जे आहे ते मागणी करतायत. तर तुमच्याकडून म्हणजे खूप अपेक्षा या बंजारा समाजाला आहे.
नाही, मुळामध्ये कुठलंही लोककल्याणाचं काम असेल तर त्यासाठी लोकवर्गणीचीच आवश्यकता राहते. शेवटी जागा इथे आहे ही गायरानाची जागा आहे, इथे शासकीय निधीचा वापर केला जातो की नाही याची खात्री करून या ठिकाणी माझा आमदार फंड मी देईल, परंतु कमी पडला तर लोकांशी बोलून शेवटी चार गोष्टींना, चार फोनला, चार शब्दाला माझी किंमत आहे, त्यांच्याकडे माझ्या माझी किंमत त्या ठिकाणी वापरून जी काय या समाज बांधवांची मागणी की इथे मंदिर व्हावं ते पूर्ण करण्यासाठी आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करणार आहोत, त्याची काळजी करण्याचं कारण नाही.
तसेच आमच्यासोबत आहेत भूमाता ब्रिगेडच्या संस्थापिका अध्यक्षा आणि फायर ब्रिगेड नेते आता सध्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचा फक्त बोलबाला चालू आहे तशा आमच्या तृप्तीताई देसाई इथे आले. ताई, कसं वाटतं आजचं भक्तिमय वातावरण पाहून?
हे खरं तर सेवालाल महाराजांना मानणारा फार मोठा वर्ग आहे आणि फक्त बंजारा समाजच नाही तर सगळ्याच जाती धर्माचे लोक जे आहेत ते सेवालाल महाराजांना मानतात. याचं कारणच हे की सेवालाल महाराज हे क्रांतिकारी होते, ते समाज सुधारक होते, त्यांनी कधीही कुठा कुणाबरोबर भेदभाव करायचा नाही ही शिकवण दिली. त्यांनी प्राण्यांवर प्रेम केलं, त्यांनी झाडांवर जे आहे ते प्रेम करण्याचं आवाहन केलं, झाडे लावा झाडे जगवा असा त्या काळी संदेश दिला. आणि मला वाटते की त्यांची जयंती ही गेले वीस वर्षापासून गोपाळ राठोड आणि त्यांची टीम इथे कात्रजला अनेक वर्षांपासून साजरी करते. आत्ताच जसं आमदार योगेशजी टिळेकर यांच्या माध्यमातून त्यांना इथं जागा उपलब्ध करण्यात आलेली आहे. पण माझी अशी इच्छा आहे की लवकरात लवकर संत सेवालाल महाराजांचं मंदिर इथं झालं पाहिजे आणि पुढची जयंती जी आहे ती मंदिरामध्ये साजरी होणं फार गरजेचं आहे.
नक्कीच आहे, पण यासाठी आता जसं आमदारांनी बोललं की बाबा या जागेवर शासकीय जे काही आहे फंडिंग देता येतं का नाही बघतोय, पण आमदार निधीतून जे काही ख निधी आहे देतो असं त्या आत्ता जस्ट त्यांनी आता त्यांचं स्टेटमेंट आहे, परंतु लोकवर्गणीतून हा मंदिर उभा करण्याचा मानस जे आता गोपाळ राठोड आहेत त्यांचा आहे.
मला वाटतं की शासकीय निधी देता येईल का नाही ते नक्कीच तपा आमदार साहेब तपासतील, परंतु लोकवर्गणीतून वर्गणी काढल्यानंतर जी काही उर्वरित रक्कम आहे ती सगळ्या आमदारांनी मिळून इथं द्यावी आणि संत सेवालाल महाराजांचं जे मंदिर आहे ते लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे.
एकंदरीत पाहिलं तर लोकवर्गणीतून जी उरलेली रक्कम आहे, समजा जी काही बांधकामाला कमी पडेल ती रक्कम जी आहे, जो काही खर्च येणार आहे ते संपू म्हणजे आमदारांनी म्हणजे जे काही आमदार आहेत पुण्यातले त्यांनी द्यावं आणि संत सेवालाल महाराजांचं मंदिर, भव्य असं मंदिर टिळेकर नगरमध्ये उभं राहावं असं सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई देसाई यांचं म्हणणं आहे. मी सध्या पुण्यातील कात्रज कोंढवा रोड येथे आहे आणि आपण बघताय की आज बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांची आज दोनशे शहाऐंशी जय जयंती आहे. आपण आणि त्यानिमित्त या भागामध्ये आज फक्त पुण्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात सेवालाल जयंती साजरी केली जाते. आणि आपण बघतोय पारंपरिक वेशभूषेमध्ये इथे जी आपण बंजारा समाज बंजारा समाजाचे जी काही अनुयायी आहेत किंवा बंजारा समाजाचे जी काही लोकं आहेत ते व पारंपरिक वेशभूषेत इथं आपल्याला दिसत आहेत आणि खूप जल्लोषात हा सण आज साजरा केला जातोय. आपण जाणून घेऊयात, आपल्याकडे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात. काय बोलाल संत सेवालाल महाराजांच्या बद्दल?
जय सेवालाल. संत सेवालाल महाराज हे बंजारा समाजाचे आराध्य दैवत असून त्यांची शिकवण आणि आज आपण त्यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती साजरी करतो. या जयंतीच्या मागं पाठीमागं गोपाळ राठोड यांचं जे काही उद्दिष्ट आहे की आपल्या बंजारा समाजातील सर्व बांधवांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि संत सेवालाल महाराजांनी जी काही समाजासाठी आणि प्रगतीसाठी समाजाच्या शिकवण दिली, समाजामधील जे काही क्रूर किंवा अनिष्ट प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्ती नाहीशा झाल्या पाहिजेत, हा त्यांच्या मागचा हेतू. आणि समाज जो काही हाही विखुरलेला आहे तो एकत्र आला पाहिजे, हा गोपाल राठोडांचा उद्देश आहे आणि सर्व बांधवांनी एकत्र आलं पाहिजे. आणि गेली वीस वर्ष या प्रभागामध्ये आम्ही सेवालाल महाराजची जयंती साजरी करतो, अशीच जयंती पुढं राहूया. आणि संत सेवालाल महाराजांनी एक त्यांची जी काही शिकवण आहे त्यापैकी पहा, रपियानं कटोरी पाणी मळ जाय, आज हे सत्य झालेले, त्यांनी सांगितलेल्या गो बऱ्याचशा अशा गोष्टी सत्य झालेल्या आहेत.
अ, तरुण वर्ग लक्षणीय स म्हणजे संख्या दिसते मला. तरुण वर्ग ह्याच्यामध्ये खूप अ, जल्लोषाने नाचतात, करतायत, जयघोष देतात. काय बोलाल तरुण वर्ग?
जय सेवालाल. मी सर्वता सर्वप्रथम संत श्री सेवालाल महाराज ट्रस्ट या नात्याने मी सेक्रेटरी सचिव म्हणून आहे. तर ह्या समाजामध्ये तरुण वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणात जुडलेला आहे. गेल्या दहा पंधरा वर्षे हा पुण्यामध्ये पहिली रॅली जी आहे आम्ही सुरुवात केलेली आहे. तर त्या उद्देशाने आमचे जो युथ तरुण आहे पुण्यातला तो सर्वतः आमच्या मंडळाशी जुडण्यासाठी द उत्साह उत्साहामध्ये आहे. ते उत्साहामध्ये आणि लोकांमध्ये जल्लोष दिसून येत आहे.
अ, एकंदरीत आपण पाहिलं तर महिलांचीही संख्या खूप लक्षणीय दिसते. पारंपरिक वेशभूषेत त्या आहेत आणि पारंपरिक गायन सुद्धा ती लोक या महिला काही करतायत. अ, आपण इथं काही महिला महिला आहेत यांची आपण अ, बोलूयात. महिलांची संख्या लक्षणीय आहे, तरुण मुलीसुद्धा या रॅलीमध्ये सहभागी आहेत, वयस्कर सुद्धा महिला सहभागी आहेत आणि विशेष म्हणजे पारंपरिक वेशभूषेत आहेत. काय बोलाल तुम्ही?
मला सर्वप्रथम तर जय सेवालाल. आणि मला असं वाटतंय की समाजातर्फेने आपला जो गोर बंजारा समाज आहे ह्यातर्फेने सर्व तरुण असो या हां सर्वजण आपल्या ह्या कार्यक्रमाला येतात. मला खूप आनंद व्यक्त करते मी ह्या गोष्टीसाठी. आणि हे सर्वांना माहिती पडायला पाहिजे आपला समाज कुठपर्यंत गेला आहे, पुढंपर्यंत गेला आहे. आधी फक्त अनपढ लोक होते, पण आता सुशिक्षित लोकंसुद्धा हे आपल्या समाजाचा कार्यक्रम करतात. ते मला आनंद होतो.